डोक्यावर हां चांगलं. जर तुम्हाला मायग्रेन असेल, डोकेदुखी असेल, शांत झोप लागत नसेल किंवा डोक्यासंदर्भात कुठलाही आजार असेल तर शास्त्रातसुद्धा लिहिलेलं आहे आणि इथंसुद्धा तुम्ही अनुभव घेऊ शकता आपल्या गोशाळेमध्ये की गायीने जर जिभेने तुमचा कुठलाही शरीराचा भाग चाटला, तिला जे काटे असतात त्याच्यामध्ये जे स्पंदन निर्माण होऊन तुम्हाला जे एक करंट बसल्यासारखं लागतंय तुमच्या शरीराला कुठंही ज्या भागाला. आणि दुसरी विशेष गोष्ट तुम्ही अनुभवून पहा, तुमच्या शरीरावर जिथं खाज येते किंवा जिथं काहीतरी दूषित जागा झालेली ती गाय तिथंच चाटणार तुमच्या शरीराला, फक्त त्याच जागी, दुसरीकडे कुठंही चाटणार नाही. आता सध्या इथं पहा, ह्या इथं खाजतंय, आता या हातात मोबाईल आहे म्हणून दाखवू शकत नाही तुम्हाला, पण जिथं तुमचं शरीर खाजतंय ते तिथंच चाटणार. तुम्ही शरीराचा दुसरा कुठलाही भाग द्या किंवा जे शरीराच्या त्वचेवर तुमचं काही हे झालेलं आहे डॅमेज किंवा आतून त्याला काहीतरी आपण काय म्हणू इन्फेक्शन झालेलं आहे, अशाच ठिकाणी जे आहे ती ही देशी गाई आपल्या त्या तिथंच तुम्हाला त्यांच्या असे एकदम काटेरी जीभ जी असते त्यांनी हे म्हणजे चाटतात आणि त्याच्या माध्यमातून ती तुमचा शारीरिक आजारसुद्धा बरा होतो.